नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही पाहत आहात मांजरा पट्टा. आज आपण अशा ठिकाणी आलेलो आहोत, तुम्ही पाहू शकता आपण कुठं आलेलो आहोत आज. हे पहा, हे बघू शकता मित्रांनो, लातूर तालुक्यामध्ये नागझरी नावाचं एक गाव आहे मित्रांनो. आपण त्या ठिकाणी आज आपण इथं आलेलो आहोत मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. मित्रांनो, या गावाचा इतिहास म्हणजे असा आहे की या गावामध्ये जरी काही कुठला नाग वगैरे निघाला तरी या गावात मारत नाहीत. याचं कारण हे आहे मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, हे आहे नागदेवतेचं मंदिर. आणि एवढं जागृत देवस्थान आहे मित्रांनो की तुम्ही नवसाला पावणारा हा nagoba आहे मित्रांनो. तर तुम्हीही इथं येऊन दर्शन घेऊ शकता. आता मी तुम्हाला दर्शन इथून आपण व्हिडिओमध्ये तर दर्शन घेऊच, पण तुम्हाला जर कधी येण्याचा प्रसंग आला तर लातूरपासून जास्त नाही तर लातूरपासून अवघ्या 10-15 किलोमीटरच्या अंतरावर हे मंदिर येतं मित्रांनो. आणि हे मंदिर वसलेलं आहे मित्रांनो मांजरा नदीच्या तीरावरती. हे पाहू शकता तुम्ही, हा गावात बांधलेला डॅम आहे, याच्यामुळे शेतकऱ्यांनाही बराच फायदा होतो मित्रांनो. तर चला तर मग आता आपण घेऊया नागेश्वराचं दर्शन. चला चला तर मित्रांनो, आपण घेत आहोत आता नागेश्वराचं दर्शन. जाऊयात मंदिरात. सध्या कुणी दिसत नाहीये, मेन गेट तर उघडचं आहे. हे पहा मंदिर तुम्ही पाहू शकता. प्रत्येक नागपंचमीला इथं खूप मोठी यात्रा भरते मित्रांनो. नागपंचमीला ते खूप मोठी यात्रा भरते. हे पाहू शकता तुम्ही, स्वयंभू अशी मूर्ती आहे मित्रांनो नागेश्वराची. हे पाहू शकता नागेश्वर आणि महादेवाचे पिंड आहे मित्रांनो नागेश्वर. हे पाहू शकता, खूप असं प्रसन्न करणारं वातावरण आहे मित्रांनो इथलं. तर तुम्ही पाहू शकता, हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही. हे पहा, नागपंचमीच्या दिवशी खूप मोठी यात्रा असते मित्रांनो इथं. आणि नवसाला पावणारं हे देवस्थान आहे मित्रांनो. माझं तर म्हणणं आहे की तुम्ही आवर्जून दर्शनासाठी इथं आलं पाहिजे मित्रांनो. हे पहा, मंदिर संस्थानाने इथं LED पण लावलेली आहे. खूप मोठा इथं गणपती बाप्पा आहेत. इकडून पण बहुतेक कार्तिक स्वामी येते. खूप जुन्या मूर्ती आहेत मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता. ह्या मंदिराचा इतिहास तर विचारायला पण कोण नाही मित्रांनो, विचारलं असतं आपण सगळीच माहिती घेतली असती मंदिराची, पण इथं कुणी दिसत नाही आहे. पाहू शकता तुम्ही हे मंदिर खूप मोठं मंदिर आहे. तुम्ही आवर्जून मित्रांनो दर्शनासाठी इथं आलं पाहिजे असं मला तरी वाटतंय. इथं एक मंदिर आहे मित्रांनो छोटंसं, रामचंद्र प्रभू की जय. हे पहा, श्रीराम, सीतामाता, लक्ष्मण भगवान यांची पण इथं मूर्ती आहे. तर मित्रांनो आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण जात आहोत नदीच्या काठावरती. तिथं पण मंदिर आहे मित्रांनो, सगळीच तुम्हाला दाखवणार आहे मी सगळंच. आणि हे पाहू शकता तुम्ही मंदिराचा परिसर पण किती मोठा आहे. इथल्या ग्रामपंचायतचं पूर्ण लक्ष असतं मित्रांनो इथे. आणि यात्रेच्या टायमिंगला हे पूर्ण भरलेलं असतं, रोडवरती खूप खूप गर्दी असते, हे सर्व काही भरलेलं असतं. पुढे गार्डन पण केलेलं आहे मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही गार्डन, हे डिगमाळ. आणि हे बघा मंदिराच्या दारामध्ये खूप मोठं असं पिंपळाचं झाड आहे मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही. चला तर मग आपण जाऊयात आता नदीच्या किनारी. मांजरा नदी आहे मित्रांनो, ही मांजरा नदी. इथं डॅम बांधलेला आहे, नागझरीचा डॅम म्हणतात त्याला. पाहू शकता तुम्ही. ज्यांना कुणाला दर्शनासाठी यायचं आहे त्यांनी येऊ शकता, पंचमीलाही येऊ शकता. इथं खूप गर्दी असते मित्रांनो पंचमीला. हे पाहू शकता तुम्ही, आपण आलेलो आहोत नदीच्या काठावरती. मांजरा नदी आहे. आपल्या चॅनलचं नाव पण मांजरा पट्टा याच नदीच्या नावावरून ठेवलेलं आहे मित्रांनो आपण, कारण या नदीचा बराच लोकांना भरपूर असा फायदा झालेला आहे मित्रांनो. पाहू शकता तुडुंब अशी भरलेली नदी आहे मित्रांनो. या नदीमुळेच लातूरचा बहुतांश भाग, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणातला भाग हा पाण्याखाली आलेला आहे मित्रांनो, आणि शेतकरी याच्यामुळेच समृद्ध झालेले आहेत. हे पाहू शकता इथे एक मंदिर दिसते मित्रांनो, जाऊयात आपण. हे पाहू शकता तुम्ही, ओम नमः शिवाय. इथं महादेवाची मूर्ती ठेवली मित्रांनो कोणीतरी, महादेवाचेच इथं पण पिंड आहे मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, पाहू शकता, पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारे हे मंदिर आहे मित्रांनो. याचा इतिहास काही आपण विचारला असता पण इथं कुणीही दिसत नाही, पुजारीही दिसत नाही आहेत. आपल्याला यायला थोडा उशीर झाला आहे, आता सध्या 1-2 वाजलेले आहेत. तरी मी नागपंचमीला ज्यावेळेस यात्रा असते त्यावेळेस इथं येऊन तुम्हाला पूर्णपणे माहिती देण्याचा प्रयत्न करीन मित्रांनो. पण तोपर्यंत जर तुम्हाला कोणाला दर्शन वगैरे घ्यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता इथं. तर फायनली मित्रांनो आपलं दर्शन झालेलं आहे आणि मंदिर पण बघून झालेलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जे कोणी नवीन आले असतील त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. असंच प्रेम असू द्या.